तमाशाचा खडक भुदरगड तालुक्यातील डोंगर कपारी व निसर्गाच्या कुशीत लपलेले व फये प्रकल्प धरणाच्या ओढापात्रामधील गूढ व रहस्यमयी ठिकाण म्हणजेच तमाशाचा खडक. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत भुदरगड तालुक्यातील गूढ व रहस्यमयी ठिकाण म्हणजेच तमाशाचा खडक. तमाशाचा खडक हे ठिकाण पाहण्यासाठी आपल्याला तीन ठिकाणाहून जाता येते. जर आपण कोल्हापूर किंवा निपाणी मार्गे येत असाल तर आपल्याला कूर, दारवड, मिणचे, कोळवण, हेदवडे, भूमकरवाडी, गिरगाव येथून आपल्याला जाता येते. तर गिरगावपासून 3 ते 4 किलोमीटरवर हा तमाशाचा खडक व येथे धबधबा आहे. तर दुसऱ्या बाजून गारगोटी, अक्कोर्डे, देवकेवाडी, गिरगाव येथूनही आपल्याला येता येते. त्यानंतर तुम्ही फये तलाव पाहायला आला असाल तर फये या गावातून शॉर्टकट पायवाटेने जाता येते. गिरगावपासून उजव्या हाताला वळल्यानंतर काप या नावाचं जंगल दिसतं. गिरगाव या गावापासून साधारण 3 ते 4 किलोमीटर अंतरावर हा तमाशाचा खडक आपल्याला पाहायला मिळेल. डाव्या साईडला कोणत्याही ठिकाणी आपण गाडी पार्क करू शकता व तिथून आपण चालत पायवाटेनं जायचं आहे, कारण पुढे गाडी नेण्यासाठी कोणताही मार्ग नाही. आपण पायवाटेनं जाऊ शकतो. आपल्याला काही अंतर पायवाटेनं आपल्याला झाडाझुडपांच्या माध्यमातून पायवाटेनं आपल्याला जाता येते. पायवाटेनं चालता चालता आपण निसर्गाचं अनोखं दर्शन आजूबाजूचं तुम्ही घेऊ शकता. काही अंतर चालल्यानंतर आपण ज्याची वाट पाहत असतो ते आपल्या नजरेस येतं, ते म्हणजे तमाशाचा खडक.
या खडकावर आल्यानंतर आपल्याला गूढ व रहस्यमयी भले मोठे काताळ व भले मोठे दगड या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. या ठिकाणास गूढ व रहस्यमय ठिकाण का म्हटले जाते व तमाशाचं खडक का म्हटले जाते हा प्रश्न सर्वांना पडला असेल. या प्रश्नाचं उत्तर आपण थोडक्यात जाणून घेऊया. बऱ्याच वर्षापूर्वी एक प्राचीन आख्यायिका सांगितली जाते की या जागेस तमाशाचा खडक का नाव पडले. ती आख्यायिका अशी: प्राचीन काळी या भागात घनदाट झाडे असायची. त्यावेळीचे लोक समूहाने एकत्र येत. या तमाशाच्या खडकाच्या आसपासची शेती करीत. येथील झाडांचा पालापाचोळा गोळा करून शेतीमध्ये जाळत. जळालेल्या राखेवर नाचणी व बरग्याची शेती करत असत व त्या शेतीची पूर्वीचे लोक राखण करीत असत. शेतीची राखण करीत असताना मनोरंजन म्हणून पूर्वीचे लोक गाणी व नृत्य करत असत व हे लोक नृत्य व कार्यक्रमासाठी पूर्वीचे लोक येथील भल्या मोठ्या खडकाचा स्टेज म्हणून वापर करीत असत व इतर लोक त्यासमोरील मोकळ्या जागेत बसून ही गाणी व नृत्य पाहत असत. या लोकनृत्याला भिवरी असे म्हणत. एके दिवशी या ठिकाणी नृत्य सुरू असताना या खडकावरील सर्वजण अचानक रहस्यमयरित्या गायब झाले. तेव्हापासून या खडकास तमाशाचा खडक असे म्हणू लागले. अशा आख्यायिकामुळे ओळखले जाणारे हे ठिकाण निसर्गाच्या अद्भुत चमत्काराने पर्यटकांना पुन्हा पुन्हा येण्यास आकर्षित करते.
यानंतर तमाशाचा खडक जर बघून झाला असेल तर वरच्या बाजूला आपण धबधबा पाहू शकता. तर या धबधब्याला जाण्यासाठी उजव्या बाजूने पायवाट आहे. या पायवाटेतून आपण जाऊ शकता. ही पायवाट सरळ मुख्य धबधब्यापाशी आपल्याला नेते. काही अंतर चालल्यानंतर आपल्याला समोर दिसतो हाच तो धबधबा. व्हायच्या अगोदर या ठिकाणात जरूर भेट द्या, कारण पावसाळ्यात खूप पाणी प्रवाहित असल्यामुळे आपल्याला पाण्याव्यतिरिक्त तमाशाच्या खडकावर आपल्याला मुक्त संचार करता येत नाही. तर मित्रांनो, आपला ताणतणाव, सुट्टीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी, मित्रासोबत सेलिब्रेशन करण्यासाठी, सहकुटुंब हवापालट करण्यासाठी व निसर्गाचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी पुन्हा पुन्हा पाहावयाचे ठिकाण म्हणजेच तमाशाचा खडक व त्यावरील धबधबा. शासनाने तमाशाचा खडक व यातील धबधबा याची दखल घेऊन या ठिकाणास पर्यटन स्थळाचा दर्जा द्यावा व हे ठिकाण सर्वदूर पसरावे हे येथील समस्त भुदरगडवासीय
व आसपासच्या सर्व गावकऱ्यांची शासनास विनंती आहे.
सर्व पर्यटकांस विनंती आहे की आपण निसर्गाशी एकरूप व्हा व कोणतेही गैरवर्तन व केरकचरा या ठिकाणी करू नका, ही सर्वांना नम्र विनंती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तो आम्हाला कमेंट करून जरूर सांगा.
तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व त्यासमोर बेल आयकॉन दाबायला विसरू नका व हा व्हिडिओ सर्वांना शेअर करायला विसरू नका व मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपला दिवस आनंदी जावो. जय हिंद, जय महाराष्ट्र.